Hi guys, welcome back to my YouTube channel. आज आपल्याकडे आलेले आहेत दोन डान्सर मिस्त्री. झापूक झुपूक. आणि आपल्या घराचं चालू आहे वॉटरप्रूफ. आणि नाना भैया काय करतोय खाली? झापूक झुपूक करतोय. लय धूळ उडवतोय अंगावरती. हे आपली टेरेस, हे आपलं सोलार आणि वॉटरप्रूफ करण्याचं काम चालू आहे. हे दोन कॉमेडी मॅन आलेले. दाजीने आंघोळ नाही केली. दाजी बासे बासे. <laughs> आणि आता <laughs> कमांडो लाव माल, कालवा हलवा, कालवा हलवा कालवा. सोलार न काढता चालू आहे आपलं वॉटरप्रूफ. हे थापी मॅन, थापी मॅन घेऊन चाललाय थापी. आणि खूप ऊन लागत आहे इकडे. याच काय? आणि दाजी लेऊ लागताय माल आपला. नाना भैया, हा नाना आहे, हा नाना भैया आहे आपला. आणि हा किशोरदा आहे, किशोर, किशोरदा. आप्पा नाव पाहिजे होतं तुझं. आप्पा, आप्पाचा विषय लय हार्ड आहे. अण्णा आहे का? आणि आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
झालं ना.
<laughs> थापीन पत्रा जरा ते होईन का भाई आज?
आज म्हणजे आता जे कोण चालवले नाही तर मग आहे दाजी.
घे थापी, घे परत वाजव दाना दाना. जाळीत कोंडलेला आहे टायगर, जाळीत कोंडला आहे. और टायगर बा, इधर देखो. अरे अरे अरे,
पीछे देखो, पीछे.
पीछे देखो. दाजीची हाल बघा कशी झाली. स्लिम स्लिम गली गली हो गए दाजी. आणि फौजी पण आहे मागून वटार वटार डोळे करून बघताय.
तिथं सुक्का टाकायला एकदम, तिथं पाणी यावं तिथे. कुठं? तिच्या मागं. नाही काही नाही.
नाही नाही, लेवलच कर भैया. चांगलं हिवाळ्यात वॉटरप्रूफ चाललं भाऊ. काय म्हणतात आजी मग?
मजेत परेशानी.
<laughs> मजात परेशानी म्हणताय दाजी.
दाजीला आता मी गोदडीची.
कुठे आहे राणी? बादशाह, बादशाह जाळ्यात कोंडला आहे, पण राणी कुठे? बकऱ्याच्या वेळे.
मालवाड आहे तिकडं.
नाना जे.
वापस देऊ? हा? वापस?
लय झालं भैया तिथं ते. अरे, काय किचड किचड केलं बाबा. किती छोटी वाटते आपली टेरेस आता. हा?
का पाहिजे भैया?
लय छोटी छोटी वाटते.
हा?
काय पाहिजे? थापू, थापू ताई, थापू ताई दे रे किशोर भैया. दाजी, दाजी, पीछे देखो, पीछे. दाजी राबड़ राबड़ कर रहे हो. अरे, बहुत धूप है रे भैया, बहुत धूप है, बहुत धूप है, बहुत. लय ऊन लागतंय राव, काय कराव?
राम भाऊ.
राम भाऊ, <laughs> राम पाटील, बस झालं की. दाजी, इकडे पहा ना.
दाजीची हवा सध्या टाईट आहे.
<laughs> टाईट आहे असं म्हण नका, कधी उडून जाशान समजणार नाही. दाजीची हवा काही टाईट राहत नाही काही, किती दिवस, थोडे दिवसच राहते का हो किती भैया? दाजीची हवा मग आपल्याला काढावं लागते. सात फेरे बंद, सात फेरे चालू है. राबड़ खाना, राबड़, कीचड़ कीचड़. बहुत धूप लग रही है.
क्या सांगने का तुमको, बहुत धूप लाग रही है. मैंने तो सांगा था तुमको.
क्या सांग्या था? क्या? हिवाळा, हिवाळा. पावसाळे में करो. अब ये क्या चालू है? अब ये क्या चालू है फिर?
ओ दाजी, अरे काय करायला?
ना ना भैया, कॉमेडी.
पडा नाही ते. ए, फिरवून यायला एकदा.
गोल गोल फिर, फिरो भैया, पटकन फिरो. अरे पटकन फिरो भैया, लय भारी वॉटरप्रूफ होईल मग.
जाम म्हणजे.
हो, कडक लागे, फुटणारच नाही. हा, मन भर पट.
काला न पड़ जाए, पण निकला न करो रूप की रानी.
तेरा रंग काला में पड जाए. आजा इधर.
नाना तू डान्स करना नाना भैया. अजून वॉटरप्रूफ झालं भैया.
मिस्त्री.
मिस्त्री कुठे चालले?
मिस्त्री.
दाजी, दाजी वॉटरप्रूफ करताय. एकच नंबर वॉटरप्रूफ करताय दाजी. खडे तोडताय फक्त. हा ओरिजिनल मिस्त्री खाऊची.
मेल्या इकडं व्हाय ना.
काय काय?
रानची होती मला मस्त.
अजून इकडे पाय. आ राणी.
आहा.
आ, आ. खर.
पाणी तर तिकडे जा रे बाबा. अरे झरणे.
नाना भैयाला बरं वाटा ना.
गोळी एक तुझ्याकडे आहे का?
सर्दीची आहे का आपल्याकडं?
काय गोळी घेतो? अर्धी घे.
गोळी घेतो, अर्धी घे, अर्धी घे. काय घे अर्धी?
अरे 90 म्हणून ना, 90.
नाही.
नाना 90 घेतो अर्धी.
लगेच सर्दी बारी.
हा, सर्दी.
एका झटक्यात.
हो.
वाटतं का गाईज, भाऊ भाऊ ये मिस्त्री. काय तरी ते टिपू बुटात गेलेला टिपू टाकतोय त्याच्यामध्ये आणि मग ओढतोय वॉटरप्रूफला. काय भारी वॉटरप्रूफ झाला, एकदम क्लीन. किती मोठी टेरेस दिसते बघ भैया, एकच नंबर.
पाखरा आजाद केलं तुला, आता मन भरलं.
अरे दम झाला.
हसवायला जास्त.
बोल ना, बोल बोल.
गेला हरी कुण्या गावा, त्याला कसा नाही ठावा.
टिटिन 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 डिडिन डिडिन डिडिन. गाणं म्हणना मग क्या. बोल बोल.
काय करू तुम्ही थांबा.
चाल झाला. काय गोळा लिपिंग चालू आहे इथं, गोळा लिपिंग.
तुझ्यासाठी.
<laughs>
का रे? बस का, झालं का? माझ्या मनात उतरे काना, माझ्या मनात.
दाजीला गोल फिरव.
हा, दाजी. दाजी तू. हा, झाला.
आम्ही घाटावरची हो माय. बोल बरं, बोल.
इधर बदल करू.
मला येत नाही ना हो माय.
मग कशाले?
कोण? नाही, नाही. एकदम भारी झालं भैया, वॉटरप्रूफ, एक नंबर वॉटरप्रूफ केलं तू.
खरं सांग बरं.
हा, खरंच सांग.
बोलो. पाणी बिणी तुंबलं ना, मला बोलायचं नको. खात्यानं काढून घेता मग. नाही तर म्हणशील, असं काय केलं रे भाऊ? तारीफ बी केली, पाणी बी तुंबवलं, डबकं डबकं करून ठेवले. तुझ्या तुझे आणले.
दिले आता ना बाय.
तुम्हाला खाता येईल ते?
सर्व सापा चालला हो माय जमा करतो दाजीचा. दाजी, काय करून राहिले हो तुम्ही? अ दाजी.
हो, ऐका ना. दाजी, मायाली बहीण पाहिलं काय म्हणून राहिली?
ऐकतो का?
लोकांवर तुला ऐक करतो. वा रे दाजी.
आज तुम्ही का झालं आम्ही?
हा.
अरे बापरे.
काय करणार नाही मग? ती गजर भेटू ना आम्ही. मग पाहतो. खाली जाणं बी सुधारणार नाही तुला.
लय भारी खानदेशी बोलतो, एक नंबर. अरे बापरे.
पाणी नाही भैया.
अरे कुत्रा.
सांगितलं ना.
अरे कुत्रा, कुत्रा.
एका बुक्कीत टेंगूळ आणीन तुला मी. मा बहिणीला त्रास नको देऊ सांगून बोल तुम्ही.
अरे बापरे. अरे टुकू मुकू उठलं रे. अरे टुकू मुकू उठलं रे आमच्या बछडा. बछडा उठ गया रे आवाज से. उई, बुबू को मारो, बुबू को मारो, बुबू को मारो बोल रही हो. बछडा, उठला तू?
गच्ची आणलं पडत.
कामाच्या नावाने काम करायला लावतो.
टोपले टाकले, झालं म्हणे.
झालं.
काय बुवा?
कायचं झालं?
दोन टोपले घेतले का?
तू कुठं चालला? नाना स्पॉट. टोपला नाही इथं भैया, वरती इथे. किचड किचड. आली हो माय तू ये, किशोर भाऊ.
मग तेवढी जा, मग फोन करा.
नाही तर मग गाठी गुटी ठेवून देईन सगळे.
<laughs>
पाणी काढत बसली मग.
कडक चहा बनवते.
हा.
टेन्शन घेऊ नको.
पाणी.
थोडं नक्कीच लागेल ना.
लच्ची.
मग थोडं काय होईल?
दिमाग की बत्ती जलाओ दाजीबा.
तनका बडा.
दिमाग की बत्ती जलाओ तुम अब.
अरे अण्णाला पाणी.
नाही.
मग तुम्ही बी आणजा. पाहिजे बरं. नाही तर पहा मग.
खड्डे कुड्डे ठेवीन रे बाबा. हा, अशी वॉल टाक भैया, वाटलं पाहिजे जरा वॉटरप्रूफ केलं म्हणून. <laughs>
पाहुण्यानं काय कसं करून टाकलं मारू मारू मारू.
पाहुण्यानं लावलं पापुडा. ज्याचं काम त्यांनाच करावं.